हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण अशी एक भाजी बनवणार आहोत जी सर्वांना आवडत नाही अशी म्हणतात, पण भाजी बघितल्यानंतर नक्कीच चाटून पुसून खातील. आज आपण बनवणार आहोत आलू पालक. आलू पालक बनवायला खूप सोपी भाजी आहे आणि खायला ती तितकीच चविष्ट आणि पौष्टिक आहे. चला तर मग सुरुवात करूया आलू पालकची भाजी बनवायला. इथे मी एक गड्डी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी 4 उकडलेले बटाटे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आणि आलं आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची नाही आहे, तर हे फक्त आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर मी लसूण कट करून घेतलेला आहे, आलं थोडंसं किसून घेतलं आहे. आता आपण हे थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण दाताखाली आलं पाहिजे असं टाकायचं आहे, पेस्ट बनवायची नाही याची. हे बघा, मी ते आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता आपण पालक चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता, मी पालक स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवलं होतं, तर आता मी ते कापून घेत आहे. पालकचे जास्त जाड काड्या घ्यायच्या नाही आपल्याला. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी ते कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. 1 चमचा भरून जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडू द्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, जिरे छान तडतडले की यामध्ये कांदा टाकून द्यायचा आहे. मी एक मोठा कांदा घेतला होता, तो छान बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपले हिरवी मिरचीचे तुकडे आणि लाल मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. जर लहान मुलांना खायची असेल भाजी तर तुम्ही मिरची स्किप केली तरी चालेल. हे बघा, कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा छान परततोय तोपर्यंत आपण बटाटे कापून घेऊया. बटाटे जास्त उकडू द्यायचे नाही आहेत, कारण आपल्याला पालक टाकल्यानंतर हे 10 मिनटं गॅसवरती शिजून द्यायचं असतं, त्यामुळे बटाटे जास्त उकडवायचे नाही आहेत आणि जास्त बारीकही कट करायचे नाही आहेत, मोठे मोठेच फोडी ठेवायचे आहेत. आपला कांदा इथे छान फ्राय झालेला आहे. आता आपण ठेचून घेतलेलं आलं लसूण यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ते पण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आलं लसणाचा कच्चेपणा जाऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे इथे.
टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतवायचा आहे आपल्याला. मग आपण यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर मी इथे अर्धा छोटा चमच हळद टाकते, एक मोठा चमच भरून लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा भरून धना पावडर घालते. ही घरी बनवलेली धना पावडर आहे. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले आणि लाल तिखटचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण जे बटाटे घेतलेले आहेत उकडलेले ते यामध्ये घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी बारीक करायच्या नाही आहे जास्त. जास्त जर बारीक केला तर आपण बटाटा ऑलरेडी उकडून घेतलेला आहे. जास्त जर बारीक फोडी केल्या तर ते जास्त शिजला जाईल आणखी. हे बघा, हे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही आहे कारण आपण पालक टाकल्यानंतर पुन्हा मीठ घालणार आहोत थोडंसं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे थोड्या वेळ. हे बघा, ही भाजी बनवायला अतिशय सोपी आणि तितकीच ती पौष्टिक पण आहे आणि खायला पण ती खूप छान लागते. ज्या घरामध्ये ज्या कुणाला पालक आवडत नसेल त्यांनी तर आवर्जून नक्की एकदा बनवून बघा ही भाजी, सगळेजण आवडीने खातील. हे बघा, आता मी यामध्ये पालक ॲड करून घेत आहे. पालक आणि बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही. ही सुकीच भाजी बनवायची आहे आपल्याला. तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता, चपाती भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते आणि टिफिनला देण्यासाठी तर खूप छान आहे सुकी भाजी आणि त्यात मुलांना आवडणार पण आहे. आणि बटाटा तर सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे पालक आणि बटाटा जर एकत्र बनवला तर सर्वजण आवडीने खातील. हे बघा, आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही यामध्ये. आपलं पालक छान नरम झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया वरतून. थोड्या वेळ झाकण ठेवून हे छान परतू यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी पूर्ण एक गड्डी पालक घेतलेला, तरी देखील पालक शिजल्यानंतर एवढासा दिसतोय, असं वाटते नुसती बटाट्याचीच भाजी आहे. खूप छान झालेली आहे इथे आपली भाजी. नक्की एकदा ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपली ही आलू पालकची भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवलेली आलू पालकची भाजी कशी झाली आहे ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.